ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजपच्या रामराज्य येणार या टॅगलाईनवर काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघात सध्या काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भाजपकडून आमदार राम सातपुते मैदानात उतरले आहेत. त्यामुळे सध्या दोन्ही पक्षांकडून प्रचार जोरदारपणे केला जात आहे. यातच भाजपकडून रामराज्य येणार अशी टॅगलाईन देत जोरदार प्रचार केला जात आहे. याच प्रचाराला आता काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले असून रामराज्य येणार याबद्दल मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे.
फक्त एवढंच सांगायचं की ज्या पद्धती त्यांची सोशल मीडियावर किंवा जे काही चाललंय, एकंदरीत मला असं अ, शंका येते की येणारे जे तीस पस्तीस दिवस आहेत ते माझ्यावर, माझ्या कुटुंबावर वैयक्तिक अ, आरोप, अ, चुकीचे आरोप करण्याची शक्यता मला वाटते आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचे अ, इन्फॉर्मेशन किंवा चारित्र्य हनन करण्याची पण शक्यता नाकारू शकत नाही, कारण का ते नेहमीच प्रचार एकदम खालच्या पातळीला घेऊन जातात. तर अ, मला असं वाटतं त्यांनी पुन्हा एकदा आपण सोलापूरकर अ, जरी त्यांनी ह्या गोष्टी केल्या तर सोलापूरकर त्या गोष्टीला बळी पडणार नाहीये. आणि मी त्यांना विनंती करते की मागचे दहा वर्ष तुम्ही जे काही केलं त्याचा लेखाजोखा आम्हाला लोकांना समोर द्या आणि त्या अ, विषयावर आपण इलेक्शन लढूयात. आणि सोशल मीडियावर काही दिवसापासून दिसतंय की अ, रामराज्य येणार आहे, रामराज्य, तर म्हणजे ते कुठेतरी पावती देत आहेत का की मागच्या दहा वर्ष सोलापुरात रावण राज्य होतं? आणि अ, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा. तर एकंदरीत अ, असं होण्याची शक्यता आहे.
विशेष म्हणजे दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस असे सलग दहा वर्ष भाजपचा खासदार सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. असे असताना देखील आता नव्याने उमेदवार बदलल्यानंतर भाजपकडून पुन्हा एकदा रामराज्य येणार अशी टॅगलाईन वापरण्यात येत आहे. याबद्दलच आता काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.